आपलं आता काय झालं, पहिल्यापासून आपण प्रश्न बघत होतो, पण त्यामध्ये फोन आल्यामुळं डिस्टर्ब झालं. तर येतंय समाजाची सेवा करणारा समाजसेवक. खालील पर्यायातून एकवचनी नावे, घरटे खेळणे, घरटे गाणे. त्याच्यानंतर सोबतच्या चौकटीतून म्हण तयार होते, अंथरूण पाहून पाय पसरावे, ऐपतीच्या मानाने खर्च करावा, बरोबर. प्राणी आणि त्यांचा निवारा योग्य जोडी. उंट तबेल्यात राहत नाही, घोडा राहतो तबेल्यात. झोलीमध्ये कोण राहतं? पोपट. कोंबडी खुराड्यात राहतं, बरोबर आहे. आणि कासव बिळात राहत नाही, कासव कुठं राहतं? पाण्यात राहतं आणि जमिनीवर राहतं कासव. कासव कसं काय?
फक्त क.
पर्याय क, फक्त क, पर्याय नंबर 4. खालील वाक्यात दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा योग्य वापर करता येईल? खो खो खेळताना मार लागला तरी मुले टिंब टिंब. पर्वा नसणे किंवा पर्वा करत नाहीत, बरोबर. पोबारा करणे म्हणजे पळून जाणे, पसार होणे, पळून जाणे. कान टोचणे म्हणजे बोलणे, हे का नाही? जरा हलक्या शब्दात बोलणे, त्याला आपण काय म्हणतो? कान टोचणे म्हणतो. खालील पर्यायातून योग्य विरामचिन्हे वापरलेले वाक्य शोधा. योग्य विरामचिन्ह म्हणजे झाडावर चिमणी, कावळा खारुताई, मैना राघू यायचे. पावसामुळे नदी, तलाव, धरणे आणि विहिरी भरतात. अहिल्यानगर जिल्ह्यात असलेले कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. फक्त माणूस सर्व पाणी वापरू लागला तर इतर सजीवांचे काय होईल? कावळा, चिमणी, खारुताई, मैना इथं काय आहे? अपूर्ण विराम द्यायची गरज नाही, इथं स्वल्प विराम देतात. काय आहे? एकाच जातीचे शब्द आले आणि शेवटच्या शब्दाच्या अगोदर आणि टाकतात, हे बरोबर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात असलेले कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. फक्त माणूस सर्व पाणी वापरू लागला तर इतर सजीवांचे काय होईल? ब आणि क, ब तर आहेच, फक्त ब.
आणि क सर.
अ, क आहे ना?
ब आणि क एक नंबर सर.
हा, फक्त अ आणि ड, अ नाहीच आहे, अ ज्याच्या त्याचे पर्याय संपला, फक्त ब नाही.
सर एक नंबर, सर एक नंबर आहे.
हे पण येते, म्हणजे ब आणि क, ब आणि क पर्याय कुठे आहे? पर्याय नंबर 1. पर्याय नंबर 1 मध्ये काय केलेलं आहे? दोन ऑप्शन सांगितलेले आहेत, ब आणि क. ब मध्ये काय आहे? योग्य स्वल्पविराम जिथं वापरायचं तिथं बरोबर वापरलेला आहे आणि आणि शब्द. त्याच्यानंतर कळसुबाई एकेरी अवतरण चिन्हामध्ये काय केलेलं आहे? जो शब्द सांगायचा त्याच्या तो एकेरी अवतरण चिन्ह टाकलाय.
खालील पर्यायातून चुकीची जोडी शोधा. 60 वर्षासाठी महोत्सव, 75 वर्षासाठी अमृत महोत्सव. हे साठी महोत्सव नाही, चुकीची जोडी बरोबर. याला हिरक महोत्सव म्हणतात. काय म्हणतात? 60 वर्षाचा जो महोत्सव असतो तो हिरक असतो. 25 वर्ष रौप्य महोत्सव किंवा सिल्वर जुबिली, बरोबर आहे. 50 वर्ष सुवर्ण महोत्सव, गोल्डन जुबिली. 75 वर्ष अमृत महोत्सव, प्लॅटिनम जुबिली, हे पण बरोबर आहे. याला काय सांगितलं आपल्याला? चुकीची जोडी. 60 वर्ष झाले, साठी महोत्सव नाही म्हणत त्याला, तर त्याला हिरक महोत्सव म्हणतात, डायमंड जुबिली. कळलं? पर्याय नंबर 1. पुढील वाक्यात एकूण किती नामे आले आहेत? पाणी खूप थंड केले की लगेच बर्फ होतो. बर्फ,
पाणी,
पाणी थंड नाही, त्याच्यात विशेषण झालं.
सर 4 नंबर, 2 नंबर, 2.
2. आता थंड काय आहे? पाण्याविषयी विशेष माहिती सांगितलेलं आहे, बरोबर. खालीलपैकी कोणत्या पर्यायात समुद्र या शब्दाचे दोन समानार्थी शब्द आलेले आहेत? दिनमणी भुजंग नाही, सारंग, सागराला सारंग आहे, अनिल म्हणजे वारा होतो.
सर 9चं 4.
भ्रतार जलनिधी, पयोधी रत्नाकर, 2 आले. पर्याय नंबर 4 आहे का?
सर माझं बरोबर आहे तरी हा तुझं माझं बरोबर.
हा सर.
पर्याय नंबर किती दिलाय?
4 केलंय मी, पण त्यांनी चूक केली.
हा सर. हा.
नाही थांबा, मग आपलं चुकलंय. दिनमणी भुजंग तर होत नाही.
सर थांबा, बघू आपण काय करू.
थांबा थांबा, याच्या नंतर बघू. थांबा थांबा थांबा, आता ते चालू आहे म्हणून नाही तर मला बघताय ना. गरपानकाली काय होतं याच?
नगरपालिका.
नगरपालिका.
नगरपालिका. चौकटीतील अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील कोणत्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास मादी या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द होईल?
पहिल्या व तिसऱ्या. नर.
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 आता काय करायचं? हे अर्थपूर्ण आधी शब्द तयार करावा लागेल. नगर,
पालिका. पहिल्या व तिसऱ्या.
पहिला आणि तिसरा, याला दुसरा.
तिसरा.
पर्याय नंबर 1. खालील उतारा वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधायचे. भारतात शेतीशी संबंधित अनेक सण साजरे केले जातात. यापैकी एका सणाच्या दिवशी शेतकरी बैलांची पूजा करतात, बैलपोळा, बरोबर. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. पोळा हा सण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि वेगवेगळ्या वेळी साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण पोळा, बैलपोळा, बेंदूर या नावाने ओळखला जातो. हा सण श्रावण महिन्यात ऑगस्ट ते सप्टेंबर मध्ये येतो. गोव्यामध्ये हा सण दिवाळीच्या पाडव्याला साजरा करतात. दक्षिण भारतात बऱ्याच ठिकाणी या सणाला मट्टू किंवा पोंगल म्हणतात. तो जानेवारीमध्ये पिकाच्या कापणीच्या वेळी साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी बैलांना कामाला लावत नाहीत. बैलांना आंघोळ घालून त्यांना रंगवून शिंगांना बेगड, गळ्यात कवड्याच्या माळा घालून पायात घुंगर माळा बांधतात. बैलांची मिरवणूक काढली जाते. शेतीमध्ये बैलांचे योगदान मोठे असल्याने बैलांची पूजा करतात, नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद सर्वांना वाटतात. आता काय माहिती आहे का, भारत हा कृषीप्रधान देश आहे. फक्त भारतच नाही तर जगामध्ये जवळजवळ सगळे देश, अपवाद एखादा दुसरा वगळून सगळे देश हे कृषीप्रधान आहेत. सगळेजण काय करतात, शेतीवरच अवलंबून आहे. समजलं? महाराष्ट्रात बैलांची पूजा करणारा सण कोणत्या नावाने ओळखला जातो?
मट्टू पोंगल.
बैलपोळा. आता इथं काय आहे? पोळा दिलंय, बेंदूर दिलंय, मट्टू पोंगल आपल्याकडे नाही, ओळखला जात नाही. मट्टू पोंगल, सॉरी, मट्टू पोंगल तर तो दक्षिण भारतामध्ये करतात, तो सण जानेवारीत येतो पीक कापणीच्या वेळेस, बरोबर. वरील उतार्यासंबंधी एकूण किती विधाने योग्य आहेत? बेंदूर या सणाच्या दिवशी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रात बैलपोळा हा चैत्र पाडव्याला साजरा केला जातो. नाही, तो श्रावण महिन्यात करतात, श्रावण महिना संपल्यानंतर. पोळा या सणाच्या दिवशी शेतकरी बैलांना दिवसभर कामाला झोपून संध्याकाळी मिरवणूक काढतात. नाही, तर एकच बरोबर आहे त्याच्यात, कारण महाराष्ट्रात बैलपोळा हा कधी येतो? चैत्र महिन्यात येत नाही. चैत्र महिन्यात पाडव्याला आपल्याकडे गुढीपाडवा सण असतो. महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये हिंदू सणाचा पहिला दिवस असतो तो हिंदू वर्षाचा, बरोबर. चैत्र प्रतिपदा म्हणतो आपण त्याला, शुद्ध पक्ष. त्याच्यानंतर बैलपोळा हा श्रावण महिन्यात संपल्यानंतर अमावस्याला येतो. श्रावण महिन्यात शुद्ध पंचमीला म्हणजे पंचमीला नागपंचमी सण असतो. त्याच्यानंतर नागपंचमी नंतर 25 दिवसानंतर बैलपोळा सण असतो, बरोबर. एकच. खालील वाक्यात अधोरेखित शब्दासाठी मराठी भाषेत वापरला जाणारा योग्य इंग्रजी शब्द शोधा. व्यापारातील हिशेब ठेवण्यासाठी शालिनीने संगणकाची आज्ञावली वापरली. सॉफ्टवेअर. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची ग मलईची, लुबू लुबू गवतात बागडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते, झुळझुळ झऱ्याचं पाणी पिते, बे बे सुरात गाणे गाते, गळ्यात घालून बसते हार, तिचेही गाणे माझ्या गळ्यात, मऊ मऊ ठिपक्यांचा दाटे कळप, वेड ही जाई झप झप झप. प्रवीण दवणे खूप मोठे कवयित्री आहेत ते प्रवीण दवणे, त्यांचे याला पिक्चरमध्ये गाणे आहेत.
कवितेतील प्राणी खालीलपैकी कोणती कृती करत नाही? बे बे सुरात गाणे गातात, मऊ मऊ ठिपक्यांच्या लोकरीत झोपतात.
3 नंबर. 3 नंबर.
मऊ मऊ ठिपका कृती करत नाही. लुबू लुबू गावतात, बागडतात, झोल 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 झऱ्यांचं पाणी पिते. पर्याय नंबर 3 नाही, म्हणजे याचा अर्थ आपलं उत्तर हे समजलं, बरोबर आहे का? आले बरोबर. वरील कवितेत ज्या प्राण्याचा उल्लेख आला आहे त्या प्राण्याचा अनुक्रमे पिल्लू दर्शक व समूह दर्शक शब्द. कोकरू ज्याच्यात असल
कोकरू कळप.
काफिला होत नाही, कोकरू कळप सॉरी, कळप, मेंढ्यांचा कळप, गाईगुरांचा कळप असतो, आहे का नाही? कळतंय का स्वरा? नसलं समजत तर विचारा. खालील पर्यायातील अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. अशुद्ध, असंतुष्ट बरोबर आहे, अत्यंत बरोबर आहे, अत्यल्प बरोबर आहे.
अस्वस्थ. बरोबर.
पर्याय नंबर 2 अस्वस्थ शब्द असा लिहित नाही, डायरेक्ट लिहित अस्वस्थ. खालील जाहिरात वाचा व दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. सोबतच्या जाहिरातीमध्ये योगासन वर्ग कोणत्या वहा जाहिरात वाचावं लागेल. आरंभ योग शिक्षण केंद्र, योगासन शिका, सुदृढ बना, तणावमुक्त व्हा. योगासन वर्ग प्रथम नाव नोंदणी आवश्यक. वयोगट 10 ते 18 वर्ष, कालावधी आहे 15 मे ते 30 मे. विविध योगासने, प्राणायाम व आहार मार्गदर्शन, आपल्या योग मॅटसह उपस्थिती आवश्यक. स्थळ आरंभ योग शिक्षण केंद्र, 27 मंगळवार पेठ, पालघर. ठाणे जिल्ह्यातून बाहेर पडलेला पालघर तालुका नंतर पालघर जिल्हा झाला. तर 15 मे ते 30 मे म्हणजे किती दिवस आहे तो योगासन वर्ग?
15 दिवस.
हा, हे चुकतं आपलं. याच्यात काय असतं, याच्यातून हे वजा करायचे, एक मिळवायचा असतो, कारण 15वा दिवस आहे त्याच्यात. हा 5, 15 दिवस आणि एक मिळवायचा म्हणजे 16 दिवस आहेत योगासन वर्ग. 14 वजा करायला पाहिजे त्याच्यातून, कारण 15व्या दिवसापासून चालू आहे ना, हे समजून घ्या. म्हणून काय करायचं, त्यांची वजाबाकी करायची आणि एक मिळवायचं. सोबतच्या जाहिरातीमध्ये योगासन वर्ग कोणत्या वयोगटासाठी आहे? 18, 10 ते 18, बरोबर का?
बरोबर.
सोबतच्या जाहिरातीतील आरंभ योग प्रशिक्षण केंद्रासंबंधित चुकीचा पर्याय. आरंभ योग शिक्षण केंद्र पालघर जिल्ह्यात आहे, बरोबर आहे.
2 नंबर.
योगासन वर्गाचे आयोजन दिवाळी सुट्टीत आहे, नाही.
2 नंबर सर. चुकले.
की मे महिन्यात आहे म्हणजे उन्हाळी सुट्टीत आहे. योगासन वर्गात प्राणायाम व आहार मार्गदर्शन केले जाणार आहे, बरोबर. योगासन वर्गात प्रथम नाव नोंदणी करून आपल्या स्वतःच्या योग मॅटसह उपस्थित राहावे. पर्याय नंबर 2 चुकीचं.
बरोबर.
पर्याय नंबर 2. पुढील अर्थासाठी योग्य अलंकारिक शब्द शोधा. ठेंगू किंवा बुटका माणूस, अकलेचा
वामन मूर्ती.
वामन मूर्ती.
वामन गोळाचा गणपती होत नाही. नौकोट नारायण आहे. नौकोट नारायण म्हणजे अत्यंत श्रीमंत माणूस. याच्या आधी आलो होतो वाटतं ते कुठेतरी.
गर्भश्रीमंत.
हा, अत्यंत श्रीमंत माणूस. खालील वाक्यात अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाचा पर्याय शोधा. चपला पाहून मी एकदम दचकले, केवढा तो प्रकाश. वीज.
वीज.
प्रकाश. चपला म्हणजे वाहन नाही, अग्नी नाही आणि चप्पल पण नाही. चपला म्हणजे वीज, आकाशामध्ये चमकते ती वीज. खालील संवाद वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा.
May I come in, teacher?
Yes come in. Badminton खेळून आल्यावर लीना व तिची मैत्रीण मीना वर्गात आल्या. लीना आणि मीना ह्या दोन मैत्रिणी आहेत. मीनाची संघात निवड झाली नाही म्हणून ती दुःखी होती. मीना, लीना तू जिंकलीस याचा मला आनंद आहे. मी तुझ्या विजयामुळे खूप खुश आहे. ठेवतो. लीना, मग तू अशी दुःखी का आहेस? मीना, अगं मीना, तुला माहित आहे का संघात खरं तर माझी निवड व्हायला हवी होती. मीना, चांगलं झालं, तू नेहमी जिंकावंस अशी माझी इच्छा आहे. मला नाही वाटलं की तू कधी हरशील. वीणा, चांगलं झालं, तू नेहमी जिंकावंस अशी माझी इच्छा आहे. मला नाही वाटलं की तू कधी हरशील. रेहाना, अभिनंदन लीना, पण फाजील आत्मविश्वास बाळगू नकोस, असाच नियमित सराव करत राहा. क्रीडा शिक्षक व वर्ग शिक्षक हे दोघेही मुलींचा संवाद शांतपणे ऐकत होते. वरील संवाद कोठे व किती व्यक्तीमध्ये झाला असावा? क्रीडा शिक्षकाचं नाही, बॅडमिंटनच्या मैदानावर 4 नाही, वर्गात झाला.
सहा कोण आहेत त्याच्यात? रेहाना, विना, मीना, लीना, चारच आहेत ना? चार. बॅडमिंटनच्या खेळात कोण जिंकले होते?
लीना.
लीना. वरील संवादावरून आपल्याला कोणता बोध होतो? खेळात हरले तर दुःखी व्हावे नाही, दुसऱ्याच्या यशात सहभागी होऊ नये नाही, खेळाच्या स्पर्धेत भाग घेऊ नये नाही, फाजील आत्मविश्वास न बाळगता नियमित सराव करावा.
चार नंबर. चार नंबर.
आपल्याला होतं कधी कधी, आहे का नाही? मला येतोय पाठ आहे माझं सर, आणि ऐन टायमाला काय होतं आपला गोंधळ. वरील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी. निरुत्साही उत्साही बरोबर जोडी आहे.
काळजी, चिंता. बरोबर.
काळजी चिंता चुकीची आहे, ते समानार्थी झाले शब्द आहे.
चुकीची.
मंजूळ कर्कश बरोबर, शिक्षा बक्षीस.
बरोबर. बरोबर.
पर्याय नंबर 2 काळजी आणि चिंता हे विरुद्धार्थी शब्दाचे जोडी. खालीलपैकी वर्तमान काळी वाक्याचा पर्याय शोधा. उद्या परिपाठ असल्याने मीना सकाळी गोष्ट वाचत आहे. मुले काल सहलीवरून आल्यामुळे थकून गेली. मंगेश सायंकाळी समुद्रकिनारी मावळता सूर्य पाहत आहे.
अ आणि क. आणि
परवा बाबा आणि काका कोल्हापूरला जाणार आहेत भविष्यकाळी.
एक नंबर.
पर्याय नंबर क आणि अ.
सर, वर्तमान काळ.
वर्तमान बरोबर आहे ना?
त्या डला बरोबर.
ड ला
ते बरोबर केलं.
ते हे भविष्यकाळी वाक्य. कळलं इथपर्यंत?
हो.
काय अडचण असली तर सांगा, सांगत चला.